आ, नमस्कार आम्ही असा सध्या गिरी हंगर जो गिरी ग्रीन कडल्यान जो फुडें सर्वीस रोड असा त्या सर्विस रोडाचे सध्या पवलेले असा हा सर तुम्ही पो शकता एक व्हडली मेजर जी उदकाची जी, जी पायपलायन आसा ही हांगासर सध्या फुटलेली असा आणि ह्या कारणाक लागून कितल्या हजारांनी उदक्या हांगासरल्यान वेस्ट जायत आसा कोणाचोच लक्ष अजून मेरेन हेचेर ना आणि इतलें उदक हांगासर वेस्ट जाता जसे की फूल रोस्तो सगळं भरलेला असा हांगासर आता आम्ही तुमकां फुडे वरून दाखयता जसे पावसान गिरी जे फ्लोडींग जा जा जाता तशा तरेन हांगासर सध्या फ्लोडींग जे आमकां दिसना की येलेले मागता मागता कन्सर्न्ट कडेन जाता तल्या बेगिना डब्ल्यू डी जे ए जे व त्यांचे जे वर्कर्स असा त्यांच्याकडे की जाता तेगिना हांगासर येऊन ही पायपलायन आसा पळय ती बंद करची म्हणून कित्याक ही पायपलायन फुटून कितल्या हजारांनी उदक जे आसा हे हांगासरल्यान वेस्ट जायत आसा हे आम्ही तुमका दाखयता की कशा तऱेन हे उदक हांगासर वेस्ट जाता पण ते उदकाची जी मेन ब फुटल्या पळय ही गिरी सर्व्हिस रोडाचेर जो रस्तो गिरी सर्व्हिस रोडाच्यान जो कलांगूट वयता पर्रा वयता त्या रस्त्याचेर सध्या हांगासर ही पाईपलाईन फुटलेली असा आणि उदक कितले वेस्ट जाता हजारांनी जे उदक सध्या हांगासर वेस्ट झालं ते आम्ही तुम्हाला आता सध्या दाखय ज्या तर गिरी जे जा फ्लोडिंग जाता पावसान तशा तरेन हर फ्लोडिंग जाल्ले आसा आता अरौंड पाचां सुमार आम्ही इंस्पेक्शन केले पीडब्ल्यूचे के टीम आणि आम्ही कॉन्ट्रेक्टर येऊन आम्ही इंस्पेक्शन केलेकडे काम चालू असं त्यांच्या वर ओ टी बी रोडात न्यू रोड झाला पण थं ओ टी बी रोडात कोणा कोणाचं काम चालू आहे राईट वाऱ्यांचे ओके okay. त्यांना हा ऑलरेडी इंस्पेक्शन दिले आमचे टेक्निकल इंजिनियर राऊत सरां आणि पारसेकर सरांनी त्यांना आमच्या कॉर्डिनेशनां करचे म्हणून त्यांच्यानी केले काम आता त्यांची सेकंड टीम हा चालू असले काम थं हा तरी आता त्यांचे तरी करतना तो ड्रिल बिल लावून तुटला तर त्याला लागून आता आम्ही येथे उस्नाडोक बंद केला आणि सेकंड आमचा वाल असा दत्तवाटी जे की तो वाल करतात ते बंद जायला आता रात्री दोन जाते आणि त्याच्या चारांडे फातोळे काम स्टार्ट करतो आणि व्हेरी ओल्ड पाईप आता फॉर्टी इयर्स ओल्ड पाईप आहे आता खारात उदक आसचे ना लोकांना असे बाबा हे वाटेन वाटारांदक ना जसे गिरी बिरी असे मापसा असे किंडी मच्छा असे अब्ध पाठ अब्ध पाठ दुसरे पाय म्हणजे मापसा परवरी पाट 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 होय मापसा पाट गिरी वाटर सालेगाव सांगोलडा कमी असते कमी असते आणि पर्रा वगैरे पर्रा साइड पर्रा मच्छा असू शकतो ना असू शकतो लाईटीच्या मुने टेक्निकल सगळे उलेता आम्ही कॉन्टॅक्ट राहतात आमका पिरोबडीने ढळला हा आम्ही थ्रू पिरोबडीचे येला लाईटीच्या थ्रू येऊ ना पिरोबडीच्या थ्रू येला आता आम्ही करता चालू आमचे पाठशेकर सरा

आ, आ, <laughs> आ, आ, ते किती करतले सांगून वयता बट ते किती असं रातचे येलो काम करतो ते कसं करतो रातचे काम करता फुटलं फुटलं फुटली त्यांच्याकडे बाय इन्सिडेंट फुटला फुटू शकता तर आता त्यांचा एक प्रश्न ज्यांना काम करतात त्या टायमात त्यांच्याकडे तो सर्वे प्लॅन बी नसतात खैसून पाय प्लॅन गेल्या डिजिटल मॅक्सिमम जे घातला ते रिटायर झाले थोडे हे झाले इंजिनियर्स हे फॉर्टी इयर्स ओल्ड पाय ओके फॉर्टी फाय इयर्स ओल्ड पाय आता रातच्या दोनांक फुल पुदी ड्राय जातो कस काम करतो किरक सांग कट करतो इलेक्ट्रिकल स्टार्ट करतो पण हेका लागून असे करू शकना मेन इफेक्ट प्रॉब्लम जो शकता ना उदिन ड्राय जातुकूच काम करतो पिरोटीचं कॉर्डिनेशन बी लाईट डिपार्टमेंट चालू असा जसे पारसेकर सर आमचे राऊत सर आणि त्यांचा लेई कॉर्डिनेशन को चालू आता पुढे तुम्ही त्यांच्याकडे टेक्निकल आणि त्यांच्याकडे सामान मेटले मस्त टाईम लागतो मग मेटले दोन ब्रांचीन चेक करतले पोतुरी ब्रांचीन आणि मापसा ब्रांचीन okay. चॅक करून ते करतले किंवा व्हेरी ओल्ड पाईप नका मॅच जाय मॅच जॉप लागत ओके आता आता ना

फ्लाय ओव्हरच्या वेटीक लागून ते चेपले थंसर थंसर तू तो खूप दिवसाले डिप्रेशन झाला रोडात रोड ब्रॉड केला पण दिलीप पालक त्यांना ते सारखे ना की हा नको कसे झालं पण ते पण त्यांना ते डिप्रेशन तो रोड ओ हो थंसर खूप दिसले पण थंयसर पण थंयसरच ते फुटलं म्हाका गॅरंटी हा थंयसर खूप गर्दी आता पोह केला पण कसे फुटले हे पाय जेसीबी हा काम करता दिसत आहे सो फुटले ते त्यांना खबर ना कोण हा मात्र आज हातात पवला ने खूप गर्दी असली काम चालू असं जे सी बीचे काम ओके सालीगाव आमच्या गिरी आणि फ्रेंड म्हणतात लाईन म्हणतात हा गेल्या त्यांफेक्ट पडतो काला सागाव इफेक्ट पडतो ओके लोकांक कितें सांगू सोदता फाल्यां तर उदक कमी भरून दोरपे असले जे कन्सर्न हा डिपार्टमेंट ते इमिजिएट पोक इमिजिएट पोक बरं थेट उदक वेस्ट करत म्हणजे ते लाईफ कसे ऑलमोस्ट वन ॲन हाफ आवर फ्रेंड बुंदू म्हणून हेचे घातले व्हॉट्सअपार वॉर्ड नंबर सिक्स कळ निू नीलू सो आम्ही ही मेसेज ते सकल शेतांनी काम करता वीस मिनटां जातली काम चालू असं केबलाचे अंडरग्राऊंड ओके सो माझ्या हिसबान किती ते काम करता ते बरं हा बट त्यांच्या सगळ्यां कॉन्फिडन्स घेऊन स्पेशली पंचाक पंचायतीक आणि हे एरियेच्या लाईनमॅन हायपांग चितू ते डिपं ह आपण जे काम करतात त्यांच्याकडे सर्वे प्लॅन हे आता नो इम्पॅक्ट पण आता हजार लिटर हे वेस्ट आता आमच्या दोन तीन दिवस आता काम रिपेर केल्या बघा पहिलीच पहिला उदक कमी हा वाट्याला आता दोन दोन वरांक येतात पण आता या हातून आता पण तुम्ही आता किती करतात ते

नमस्कार परत एक लेटस्ट अपडेट घेऊन तुमच्या समोर सध्या हा असा सध्या आम्ही पावलेले असा गिरी जे गिरी जे ग्रीन पाका कडल्यान जो रस्त्या जो गिरी शेता कडल्यान त्या रस्त्याचे सध्या हर पावलेले आसा आताच आमकां एक खबर पवलं की जी मेजर जी उदकाची जी, जी आसा ती हंगासर फुटलेली आमकां गोवलेली असा जेव्हा आम्ही हल्ले लोकल जे आता त्यांच्याकडल्यानं जाणून आमका ते सांगले की आताच ख सांजेच्या टायमार थोडा वेळ एक जे सी बी जी असली ही हर काम करताली अंडरग्राउंड केबलिंगचे ख आणि त्या टायमार काम करता करता ख ही जी पीडब्ल्यू डीची जी मेन उदकाची जी, जी पाईपलाईन असा ही हंगासर फुटलेली असा आणि फुटल्या कारणान हजारांनी का, पळयलां पहिला आता सांजेच्या टायमारच्यान वेस्ट जायत असा मागता कन्सर्न ऑथॉरिटी जी आता त्यांच्याकडे जातातल्या बेगीन येऊन लक्ष मारतो आणि ही जी मेन उदकाची जी, जी पाईपलाईन फुटलेली असं पण ते जातातल्या बेगीन हर रिपेर काम चालू करते आणि लोकांक सुरूच उदक सकाळी मेळचे म्हणून तर आम्ही पळला की जे उदक हर जे वेस्ट जायत असा ते इतक्या हजारांनी उदके वेस्ट झालेलं आम्हाला दिसण्यात येते की जितली ही पुरा एरिया जी ही फाल्या इफेक्टेड जाऊ शकता आता जी इफेक्टीड जाऊ शकता ती एरिया म्हणजे परवरी वाटार जो असा हो गिरी वाठार सांगोलटा सालीगाव व ज्या ज्या जाग्यावर आणि फुडं ही पाईपलाईन गेल्ली असा पर्र वाटारात सुद्धा हे हांगासर इफेक्ट जाऊ शकता किया आम्ही पहिला की उदक जाय, जायते जाग्याचेर पावना आणि उदकाची कमतरता असा टंचाई चललेली असा उदकाची आणि अशा टायमार जे उदके ह वेस्ट जाता पळय ते हांगासर लोक म्हणतात जा की जाता बेगेना हे उदक बंद करचे आता हा तुमका असंच फुड़े वरून दाखवता की कशा तऱ्यानं उदक वेस्ट जाता पण ते पावसाच्या दिसांनी आम्ही पहिला की गिरी वाटारांनी फ्लोडींग जाता आणि फ्लोडींग झाल्या कारणान जो पुराय रस्तो जो असा हो उदकान भरता सेम सिटुएशन सेम कंडिशन जातले आता सध्या दिसण्या एक जे फोर व्हिलरी आतात पण ते आपली रिस्क घेऊन हंगासल्यान वयतात जो टू व्हिलरी असतात पण ते टर्न मारून फुडलो रस्त्या घेतात इतले हंगर उदक भरलेलं असं त्यांना भंय पडला की जर आम्ही ह्या रस्त्या वेळेला वत जर आमची गाडी जी आज ही हा बंद पडू शकता जर गाडी बंद पडू शकता जर तो ओनर तो जर चित्ता पो शकता की कितले उदक रस्त्याचे सध्या भरलेले असा पण ते सो कन्सर्ट ऑथॉरिटीकडे मागता जातातल्या बेगीन हर लक्ष मारचं आणि हे उदक जे असं हर वेस्ट जाता पण ते बंद करते अशीच अपडेटी जे जी गिरी जी मेन उदकची पाइपलाइन जी फुटल्या त्याच्याबद्दल जितली इनफॉर्मेशन आणि मेळत राहतली तितली इनफॉर्मेशन जी आम्ही आम्ही सदांच तुमच्या मेरेन पावत राहतले पत राहत तुम्ही इन गोवा साई प्रसाद कुबडे गिरीच्या